एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय आणि मलेत हां हा एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय हो आणि मलेत तू हा प एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय आणि मलेत पास तू हा तुझे नाव सुमन आणि हे नाव सुमन आणि बापूच्या हातून मी पाणी घेतो उदय सावंत साहेबांच्या हातून म्हणजे त्यांच्या उपस्थितीत हे दोन अप एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय हे आणि मलेत पास तू हा धन्यवाद धन्यवाद शेतकरी संघटनेचा सर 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 एक विनंती एक, विन एक आपल्या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात कृषी प्रधान म्हणजे काय आणि तो सर्वात माग असाव का एवढं चिंतन असेंब्लीमध्ये करावं धन्यवाद उदयजी तुम्ही आले आणि उपोषण सुटलं बावनकुळे साहेब राठोडजी सगळ्यांचा आभार तर मानतोस पण जर तुम्ही आमचा विश्वासघात केला तर आम्ही तुमच्याच घरासमोर आंदोलन सुरू करू उद्याचा चक्काजाम स्थगित झालेला आहे आता सगळी ऊर्जा दोन ऑक्टोंबरला लावायची आहे तर कलेक्टर साहेबांसाठी एकदा टाळ्या वाजवा त्यांनी खूप चांगली मेहनत घेतली एस पी असेल कलेक्टर असेल इथे मेटकरी साहेब आलेले आमचे हा मोजरी भद्रू जमात मी भेटलो होतो घरी पण विसरलं हा ते सांगतात का आम्ही नेतागिरी करायला आलो नाही मिटकर मिटकरजी म्हणतात आणि भद्रुजी म्हणतात त्यांचाही मी आभार मानतो आणि एस पी आणि कलेक्टर खास करून कलेक्टरनं प्रचंड मेहनत घेतली गणेशला त्यांचाही आभार मानतो હા તાઈ કરતો મંત્રી નહીં હા કમલ તાઇક